पारंपरिक पद्धतीला दुजोरा देऊन आधुनिक पद्धतीची कास धरून योग्य नियोजन करून चांगलं उत्पादन घेता येते याची प्रचिती आज आपण बघणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये कपासीमध्ये शेतकऱ्यांनी 35 क्विंटल एकरी 35 क्विंटलचं उत्पादन घेतलेलं आहे. त्यांची आपण यशोगाथा बघण्यासाठी जयपूर तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणचे संतोष पायघन यांच्या शेतामध्ये आज मी उभा आहे. तर ही जी पहाटी आहे ही संपूर्ण पहाटी त्यांनी पूर्णतः वेस्टीज पद्धतीनं डेव्हलप केलेली आहे. तर त्यांची यशोगाथा ऐकण्यासाठी आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतावर जाऊया. सर, आपलं नाव?
माझं नाव संतोष पायघन, राहणार जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
बरं. आपण कधीपासून कापूस लागवड करता सर?
जवळपास मला 5 वर्ष झालेले आहेत कापूस लागवड करतो मी. याच्या अगोदर बऱ्याच वेळा केलेली आहे, पण 5 वर्षात थोडी उन्नत शेती म्हणून करण्याचा प्रयत्न करत आहे.
बरं, म्हणजे तुम्ही आधुनिक पद्धतीनं कापूस लागवड करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां,
तर या पूर्ण प्लॉटमध्ये हा किती एकरचा प्लॉट आहे सर पूर्ण?
जवळपास हा आता 1.5 एकरचा प्लॉट आहे. 1.5 एकरमध्ये संपूर्ण कपाशी आणि व्हरायटीचं नाव आहे माझ्या RCS 659.
पूर्ण असं. आणि बेसल डोसमध्ये तुम्ही काय काय वापरलं सर?
बेसल डोसमध्ये सुरुवातीला आता ज्यावेळेस आम्ही लावगण करतो कपाशीचं, त्यावेळेस आम्ही काय करतो की कपाशी लावल्याच्या नंतर लगेचच आम्ही काय करतो, सुरुवातीलाच NPK आणि त्याच्यासोबत वेस्टीजचं आपलं ॲग्री ग्रॅन्युल्स आहे ते त्याला सोबतच वरून टाकून देत असतो लावगण केल्याच्या नंतर. म्हणजे त्याच्यामुळं काय होते की ज्याही मुळ्या निघणार येतात झाडापासून त्या एक तर जास्त प्रमाणात निघतात ॲग्री ग्रॅन्युल्समुळं, आणि NPKचे तिन्ही घटक त्यांना भेटतात.
बरं, म्हणजे बेडमध्ये.
त्याच्यामुळं काय होते, झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि मुळ्याची संख्या असल्यामुळं अन्नद्रव्यसुद्धा ते जास्तीत जास्त प्रमाणात शोषून घेते.
बरं, आपण खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करता आणि कोणकोणते प्रोडक्ट वापरता?
आता याच्यामध्ये आता समजा आपली कपाशी 20 दिवसाची झाली किंवा 22 दिवसाची झाली की लगेच आम्ही काय करतो, त्याला सुरुवातीला NPK आणि आम्ही वेस्टीजचं प्रॉडक्ट जे वापरायला सुरुवात केली बा, की जे प्रॉडक्ट म्हणजे सुरुवातीलाच आम्ही ग्रॅन्युल्स आणि त्याच्यासोबत ॲग्रीगोल्ड हे आम्ही काय करतो NPK सोबत मिक्स करून बेसल डोसला, प्रायमरी डोसला आम्ही सुरुवातीलाच देत होतो 20-22 दिवसाच्या नंतर.
बरं. आणि फवारणी व्यवस्थापन कसं असते आपलं?
आता स्टार्टिंगला जर फवारणी करायची आपल्याला तर स्टार्टिंगला समजा आपल्याला सर्वसाधारण औषधं जसं की आपल्याला समजा आता क्युआक्रान आहे किंवा आपलं साधं काय म्हणतात त्याला क्विनल फास आहे, आणि याच्यासोबत कंपल्सरी तुम्हाला ॲग्रीबँशी वापरावंच लागेल. ॲग्रीबँशीची एक खासियत अशी आहे की ॲग्रीबँशी काय करते की या लीफवर आपण जेही औषध टाकायला लागलो त्याची कोटिंग तयार करून ठेवते, म्हणजे जवळपास 15 दिवस याच्यावर कुठल्याही पद्धतीचा अटॅक येऊ देत नाही. आणि त्या क्विनल फाससोबत काय करायचं की एक साधं बुरशीनाशक घ्यायचं, जसं की एंट्राकॉल म्हणा किंवा साफ पावडर म्हणा, कुठल्याही पद्धतीचं सुरुवातीला स्टार्टिंगला बुरशीनाशक घ्यायचं. त्याच्यानंतर लगेचच पुढचा डोस मग पुढच्या नियोजन आपण त्या वेगळ्या पद्धतीने करतो थोडं.
बरं, आता सरांनी म्हटलं की ॲग्री 82 वापरल्यामुळं त्यांना हे जे पान आहे त्यावर एक लेअर तयार होतो, पण यांनी साधे साधे प्रोडक्ट वापरले, त्यासोबत ॲग्री 82 वापरलं. मित्र हो, जास्त खर्च करण्यापेक्षा साधे साधे प्रोडक्ट वापरा आणि चांगला रिझल्ट घ्या. कारण हे उदाहरण तुमच्या समोर आहे की यांनी साधे प्रोडक्ट वापरले पण रिझल्ट खूप तुम्ही बघत आहात की एक नंबर पराठी यांनी डेव्हलप केली.
आज जवळपास पहा ना, आज दिनांक जवळपास 4/11/2021 आहे.
सर
या तारखेला आज कुठल्याच शेतकऱ्याची पराठी हिरवी नाही, परंतु आपल्या याच्यात पहा तुम्ही, आत्ताही तुम्हाला हिरवीगार कपाशी दिसत आहे.
बिलकुल सर, आपली ही पराठी खूपच छान डेव्हलप केला आपण. सर, गेल्या वर्षी तुम्हाला वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून कितीचा उतार आला?
आता ज्यावेळेस मी वेस्टीचे प्रॉडक्ट वापरायच्या अगोदरची तुम्हाला कंडिशन सांगतो. मी शेती करायचो, पण असं कसं कसं व्हायचं नियोजन की आदल्या दिवशीच मी फवारणी केली की 2-4 दिवस त्याचं मिनिमम समजा थोडंसं सिक्युरिटी वाटायची, पण 2-4 दिवसानंतर काय व्हायचं की लगेच अटॅक यायला सुरुवात व्हायची. मग हे अशानं काय व्हायला की लगेच 2-4 दिवसांनी पुन्हा फवारणी करायची पाळी येऊ लागली. परंतु मग असं लक्षात आलं की सर मला भेटले, सरांनी मला सविस्तर समजावून सांगितलं की असे असे प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे वेस्टीज कंपनीचे, ॲग्री 82 आहे, ॲग्री मॉस आहे, ॲग्री गोल्ड आहे, ॲग्री नॅनोटेक आहे, त्यानंतर ॲग्री ह्युमिक आहे. तर हे प्रॉडक्ट त्यांनी ज्यावेळेस मी त्यांचं सुरुवात केली त्यावेळेस मला असा अनुभव आला की मी एक फवारणी केली की 15 दिवस माझ्या कापसावर कुठल्याही पद्धतीचा अटॅक आलाच नाही. म्हणजे थोडक्यात जर ॲग्री 82 तुम्ही कंपल्सरी प्रत्येक औषधासोबत जरी वापरलं तरी तुमच्या याच्यावर 15 दिवस कुठल्याही पद्धतीचा अटॅक ते येऊ देणारच नाही, कारण या औषधाची ती कॅपॅसिटी वाढवते. दुसरी गोष्ट, या झाडाची स्ट्रेस म्हणजे काय असते, टेन्शन. आता मला सांगा थोडक्यात, एखाद्या माणसाला टेन्शन जर असलं तर ते सुधरल का?
बिलकुल नाही सर, बिलकुल सुधारणार नाही.
थोडक्यातच सुधारणारच नाही. तसंच वनस्पतीचं असते, माणसाप्रमाणेच असते. याच्यावर जर स्ट्रेस असला तर हे झाड तुम्हाला कधीच सुधारलेलं दिसणार नाही. आणि याचा स्ट्रेस आपण जर कायमचा घालवला तर हे झाड नक्कीच सुधारणार. त्याच्यामुळं ॲग्री 82चं कामच ते की याची स्ट्रेस मेंटेन करणं, टेम्परेचर मेंटेन करणं, ह्या गोष्टी हे करते. त्याच्यामुळे ते काय असं क्वालिटी टिकून राहते आणि औषधाची कॅपॅसिटी ते याच्यावर लेअर बनवल्यामुळं टिकून ठेवते.
सर, गेल्या वर्षी किंवा वेस्टीजचे प्रोडक्ट वापरण्या अगोदरचा आणि नंतरचा तुमचा कितीचा उतार आहे हे सांगा.
आता वेस्टीचे प्रॉडक्ट वापरायच्या अगोदर ह्याच 1.5 एकरमध्ये माझी कपाशी होती अगोदर, त्यावेळेस मला जवळपास 22 क्विंटल कापूस झाला फक्त, आणि खर्च माझा जवळपास 50,000च्या वर गेला.
बरं, आणि गेल्या वर्षी तुम्ही जेव्हा प्रोडक्ट वापरले त्यावेळेस किती खर्च झाला आणि किती उत्पादन झालं?
आणि ज्यावेळेस गेल्या वर्षी आता मी वेस्टीचे प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली त्यावेळेस मी 1.25 एकर लावली होती कपाशी. म्हणजे त्यातलं मला 10-15 गुंठे मी ठेवून दिलं होतं इतर पिकासाठी. तर 1.25 एकरमध्ये मला 35 क्विंटलचा ॲव्हरेज आला.
बिलकुल सर, बिलकुल. तर सरांना वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून 1.25 एकरमध्ये 35 क्विंटलचा उतार आलेला आहे. या अगोदर त्यांनी जे पारंपरिक पद्धतीनं शेती करत होते, कपास लागवड करत होते, त्यामध्ये त्यांना फक्त 22 क्विंटलचं उत्पादन आलं. तर मला हे सांगा की तुम्ही वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
बिलकुल बिलकुल, काहीच प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. वेस्टीचे प्रॉडक्ट अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत. फक्त याचं नियोजन पद्धतीनं जर तुम्ही वापर केला पद्धतशीर की थोडक्यात आता समजा आपली कपाशी आता पातेच्या लेवलला आहे, पाते आता झाडावर भरपूर प्रमाणात लाभले, आपल्याला नुसतं पात्याची गरज आहे का, आपल्याला असे बोंडही तयार झाले पाहिजेत ना, हे महत्त्वाचे आहेत ना, आहे की नाही.
बिलकुल बिलकुल.
तर याच्यासाठी काय करायचं की आता ज्यावेळेस बोंडाची अवस्था येते किंवा पातेची अवस्था येते झाडावर, त्यावेळेस काय करायचं, ॲग्री 82 तुम्हाला कमीत कमी 10 मिली टाकायचं, त्याच्यानंतर ॲग्री मॉस 20 ml टाकायचं आणि त्याच्यासोबत आता आपल्याला बोंडअळीचं प्रमाण आपल्याला भरपूर दिसून आलं या 2 वर्षात, याच्या अगोदर ही परिस्थिती नव्हती, परंतु या बोंडाळीसाठी काय करायचं, लार्विन पावडर असते, हे लार्विन पावडर काय करायचं 20 ग्राम कमीत कमी, आता त्याचं प्रमाण कंपनीचं 25 ग्राम जरी असेल तर आपलं वेस्टीच्या ॲग्री 82मुळे काय होते 20 ग्रामवर किंवा 15 ग्रामवरही रिझल्ट मिळते.
येस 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 बर. येस येस कमी कमी औषधी वापरून सुद्धा रिझल्ट चांगला मिळू शकतो.
हां, तर हे जर आपण त्याच्यासोबत निमसाईड म्हणतो आपण, निंबुळी आर्क म्हणतो, एक लार्विन पावडर, एक निंबुळी आर्क आणि ॲग्री 82 आणि ॲग्री मॉस याची स्टार्टिंगला पातेच्या टायमात फवारणी करणं अतिशय आवश्यक आहे. आणि ती फवारणी करायची आपल्याला अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशीच.
Correct correct. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश एकच देतो की जर तुम्हाला खरोखर कपाशीचं उत्पन्न घ्यायचं असेल आणि चांगल्या पद्धतीने जर स्वतःची डेव्हलपमेंट करायची असेल आणि खर्चात तुम्हाला स्वतःची बचत करायची असेल आणि उत्पन्न दिडीन जर वाढवायचं असेल तर तुम्ही काय करा की अवश्य हे प्रॉडक्ट वापरा. या प्रॉडक्टमुळं खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न होते. एक तर बोंडाची साईज मोठी होते, सरकी भरते. फक्त प्रॉडक्ट स्टेप बाय स्टेप वापरा की ज्या कंडिशनला जे वापरायचं त्या कंडिशनला तेच वापरलं गेलं पाहिजे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे.
बिलकुल. तर मित्र हो, आपण बघितलं की संतोष पायघन सर यांनी वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून अतिशय चांगला रिझल्ट घेतलेला आहे. माझं सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं हेच आहे की कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याकडे लक्ष द्या. जास्त महागडे औषधं वापरले म्हणजे खूप चांगला रिझल्ट येईल किंवा जास्त उत्पादन होईल असं बिलकुल नाही. कमीत कमी वेळेच्या वेळेला नियोजन करा आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे दर 15 दिवसाला तुम्ही पूर्ण फवारणीचं नियोजन आणि ड्रिचिंगचं नियोजन करा. So thank you, wish you well.